मालेगाव सोयगाव टेहरे पूल वाहतुकीसाठी बंद. भराव खचल्याने पुलाला धोका, प्रशासन सतर्क. मालेगाव तालुक्यातील सोयगाव टेहरे जोडणाऱ्या गिरणा नदीवरील पुलाच्या सोयगाव स्मशानभूमीच्या बाजूला भराव खचल्याने पुलाला मोठा धोका निर्माण झाला आहे. अलीकडील पावसामुळे वाढलेल्या पुराच्या पाण्याने पुलाला टेक घेतल्याने परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. पुराचे पाणी वाढत असल्याने पुलाखालील प्रवाह तीव्र झाला असून भराव आणखी खचल्याने मोठे नुकसान होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. संभाव्य हानी टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना हाती घेतल्या आहेत. सद्यस्थितीत पुलावरील सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंदी घालण्यात आली असून अवजड वाहनांना प्रवेश पूर्णपणे थांबवण्यात आला आहे. या ठिकाणी मालेगाव छावणी पोलीस दल, अग्निशमन विभाग आणि जीवरक्षक पथक सतर्क अवस्थेत तैनात झाले आहे. प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की सदर पुलाचा वापर टाळावा आणि पर्यायी मार्गाचा अवलंब करावा. सुरक्षा ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले.
नदीमधील पाण्याची पातळी ही वाढलेली आहे आणि प्रवाहाचा वेगसुद्धा वाढलेला आहे. त्यामुळे जो पुलाखालचा जो भाग आहे, भराव आहे, तो वाहून गेलेला आहे. त्यामुळे पूल खचण्याची शक्यता आहे. सावधगिरी आपण बाळगण्यासाठी आपण टेहरे फाटा या ठिकाणी सुद्धा बॅरिकेड लावून वाहतूक बंद केलेली आहे. त्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. तसेच बच्चाव सर्कल या ठिकाणी सुद्धा आपण बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद केलेली आहे. परंतु आज त्याच्या अगोदरचे जे घर आहेत तर ते काही तुरळक वाहनं येत आहेत, ते सुद्धा आपण 5 मिनिटांमध्ये पुलाच्या दोन्ही बाजू बॅरिकेड टाकून बंद करत आहे. माझं मालेगावच्या नागरिकांना एक विनंती आहे की त्यांनी या पुलाचा मार्ग या वापर टाळावा, पर्यायी मार्गाचा वापर करावा. तसेच या नदीच्या प्रवाहामध्ये कुणी उतरण्याचा किंवा फोटो काढण्याचा, रील काढण्याचा कुणी प्रयत्न करू नये, अन्यथा त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
ठिंगोडा बंधाऱ्यावरून 22,506 क्युसेस पाणी सोडण्यात आलेलं आहे. सदर ठिकाणी जो टेहरे ब्रिज आहे त्या टेहरे ब्रिजच्या बच्छाव सर्कलचा जो एरिया आहे तिथे टेहरे ब्रिज जवळील जो भाग आहे तो खचलेला आहे. तिथे आदरणीय आयुक्त महोदय जाधव सरांनी तात्काळ सूचना दिलेल्या आहेत. तो जो ब्रिजचा जो खचलेला भाग आहे तिथे बॅरिकेटिंग करण्यात आलेले आहे, लाईट व्यवस्था करण्यात आलेली आहे, सर्व ट्रॅफिक थांबवलेली आहे. मालेगाव महानगरपालिकेतर्फे आम्ही जाहीर आवाहन करतो, नागरिकांना जाहीर आवाहन करतो की कोणीही नदी पात्रात उतरू नये किंवा जिथे काही धोकादायक स्पॉट असेल तिथे जाऊ नये, असे आम्ही जाहीर आवाहन करतो. Thank you very.